नमस्कार, Maha 83 daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. प्रथमतः संपूर्ण महाराष्ट्राला या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वत्र दिवाळी मोठ्या धूमधडाक्यात साजरी होत आहे. तर दिवाळीची पहिली सकाळ ठाणे डोंबिवली या भागामध्ये मोठ्या जल्लोषात युवक मंडळी साजरी करत असतात. ठाणे शहरातील भाजपाचे सरचिटणीस डॉक्टर राजेश मढवी व माजी नगरसेविका सौ प्रतिभा राजेश मढवी यांच्या वतीने ठाणे मासुंदा तलावाजवळील रस्त्यावर एक आगळी वेगळी दिवाळी साजरी केली जात असते. ही दिवाळी असते दिवाळीच्या पहिल्या दिवशी दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत तब्बल 7 वर्ष श्री व सौ मढवी ही दिवाळी साजरी करतात. आपण जाणून घेऊया राजेश मढवी यांच्याकडून ही दिवाळी आगळी वेगळी दिवाळी काय असते.
दिव्यांग मुलांसोबत दिवाळी पहाट हे आमचं यंदा 7वं वर्ष आहे. हे जे स्पेशल मुलं असतात त्यांच्यासाठी कोणी प्लॅटफॉर्म उभा करत नाही, पण दिवाळीत अख्खा ठाण्याची तरुणाई राममारुती रोडला असेल आणि आपण या मुलांसाठी इथे प्लॅटफॉर्म उभा केलेला आहे. त्यांचे जे सांस्कृतिक कार्यक्रम इकडे साजरे करतात आणि दिवाळीची खूप मजा लुटतात. तर मी हां बोला.
सर, सर, किती वर्ष झाले याला?
7वं वर्ष आहे हे. आपण सातत्याने करतोय आणि जोपर्यंत आम्ही दोघं असू तोपर्यंत हा कार्यक्रम चालू राहील. दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.